नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयाच्या पाठीमागच्या लोकेशनला जसं थ्री डीमध्ये आहे ॲज it is त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे सेपरेट रो बंगलो विक्रीसाठी आलेले आहेत. थ्री बी एच के आहेत. रेट अतिशय योग्य आहे. पासष्ट लाख रुपये किंमत आहे. जागा एक हजार पासष्ट स्क्वेअर फूट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. नव्वद टक्के लोन त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. ज्यांना कुणाला हे रो हाऊसेस रो हाऊसेस पाहायचे असतील त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिलेले आहे, त्या नंबरला संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना कुणाला ओपन प्लॉट, घर, रो हाऊस खरेदी करायचं असेल तर त्यांच्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. अगदी त्याच लाईनला Latur Property Adda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. तुम्हाला तुमच्या बजेटमधील प्रॉपर्ट्या उपलब्ध करून देण्यात येतील. ज्यांना कुणाला लोन करून घ्यायचं असेल, दहा टक्के रक्कम असेल तर त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला शहरामध्ये two B H K flat, open plot, row house पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. सेपरेट फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मोठा रो हाऊस आहे. लवकरात लवकर संपर्क करा.